महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रमाईनगर येथील नागरिकांच्या न्याय हक्कासाठी दलित चळवळीतील कार्यकर्त्यांचा आत्मदहन करण्याचा प्रयत्न, पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे अनुचित प्रकार टळला. रमाईनगर येथील नागरिकांच्या न्याय हक्कासाठी दलित चळवळीतील कार्यकर्त्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे अनुचित प्रकार टळला आहे. रमाईनगर या ठिकाणची जमीन ही गायरान जमीन असून ती जमीन शासनाची आहे. रमाईनगर येथील नागरिक गेल्या 20 ते 25 वर्षापासून त्या ठिकाणी वास्तव्यास असताना त्या ठिकाणची जागा ही गायरान जमीन शासनाची असताना या गायरान जमिनीची काही नागरिकांनी स्वतःच्या फायद्यासाठी विक्री केली आहे. सदर जागेची खरेदी विक्री करण्यात येऊ नये व सदर जागेची झालेली खरेदी विक्री तत्काळ रद्द करण्यात यावी, खरेदी विक्री झालेल्या जमिनीचा फेरफार घेण्यात येऊ नये याबाबत दलित चळवळीतील संघटना पक्ष एकत्रित येत तहसीलदार केज यांना लेखी निवेदन देऊन विनंती करत होते. परंतु महसूल प्रशासनाने कसल्याच प्रकारची दखल न घेतल्यामुळे दिनांक 5 जून 2025 रोजी कार्यकर्त्यांनी सामुदायिक तहसील कार्यालयामध्ये आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे अनुचित प्रकार टळला आहे. तहसील कार्यालयाच्या परिसरात पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांनी तगडा बंदोबस्त ठेवला होता, म्हणून अनुचित प्रकार घडला नाही. परंतु दलित चळवळीतील कार्यकर्त्यांनी अनेक वेळा तहसीलदार केज यांना लेखी निवेदन देऊनही तहसीलदार केज यांनी दखल घेतली नाही. म्हणून लेखी निवेदनाद्वारे कार्यकर्त्यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला असताना देखील तहसीलदार यांनी गांभीर्यपूर्वक दखल घेतली नाही. म्हणून दलित चळवळीतील कार्यकर्त्यावर आत्मदहन करण्याची वेळ आली. पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांनी आंदोलनकर्त्याची गांभीर्यपूर्वक दखल घेऊन त्यांना आत्मदहनापासून प्रवृत्त करून नायब तहसीलदार अशोक भंडारे यांच्या दालनामध्ये घेऊन गेले. तेथे आंदोलनकर्त्याची व भंडारे यांच्याशी चर्चा करून तहसीलदार राकेश गिड्डे यांच्याशी मोबाईल दूरध्वनीवरून संवाद साधून आंदोलनकर्त्यांना तहसीलदार राकेश गिड्डे यांनी सांगितले की दिनांक 12 जून 2025 रोजी रमाईनगर येथील सर्वे नंबर 30(2) मधील जागेची खरेदी विक्री व फेरफार रद्द करण्याचे आश्वासन देण्यात आले व रमाईनगर येथील अतिक्रमण काढण्यासाठी केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना पत्र देऊन कळवले होते. वरील ठिकाणचे अतिक्रमण काढण्यात यावे, परंतु सदर आंदोलनाची दखल घेऊन रमाईनगर येथील रहिवासी असलेल्या घरांचे अतिक्रमण काढण्याचे थांबवण्यात आले आहे. तसे पोलीस प्रशासनास पत्र देऊन कळवण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये लखन हजारे, शरद धिवार, रोहित कसबे व अन्य सहभागी होते. दलित चळवळीतील संघटना व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. चळवळीतील सर्व संघटना व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि आंदोलकांनी महसूल प्रशासनाला त्यांची चूक दाखवून त्यांना तालावर आणण्याचे काम केले व प्रशासनास आंदोलनाची दखल घेण्यास भाग पाडले. यावेळी दलित चळवळीतील कार्यकर्त्यांनी पोलीस निरीक्षक वैभव पाटील व पोलीस प्रशासनाने सहकार्य केल्याबद्दल आभार मानले. माध्यमांशी बोलताना आंदोलनकर्त्यांनी सांगितले की महसूल प्रशासनाने तत्काळ रमाईनगरचा प्रश्न मार्गी लावला नाही तर यापुढे उग्र स्वरूपाचे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा प्रशासनाला इशारा दिला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड.
केज शहरामध्ये त्यागमूर्ती माता रमाई नगरच्या वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या संदर्भात आणि त्या जमिनीच्या संदर्भात आम्ही वारंवार या तहसीलला निवेदन देऊन सूचित केले होते आणि मागील एक 8 दिवसापूर्वी एक निवेदन दिलं की आम्ही या ठिकाणी आमचा प्रश्न जर मार्गी नाही लागला तर आम्ही या ठिकाणी आत्मदहन करणार आहोत. त्या संदर्भात आज या ठिकाणी आम्ही सर्व भीमसैनिक या ठिकाणी आत्मदहनासाठी आलेलो असताना आम्हाला तहसील प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी 12 तारखेला म्हणजे आमच्या सर्व आंदोलनकर्ते आणि त्यांचे काही अधिकारी लोक या सर्वांची एक समिती गठीत होईल असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.
हे थोडं बंद कर रे.
येत्या 12 तारखेला त्या समितीची एक मोठ्या प्रमाणात बैठक होऊन त्या आंदोलनकर्ते आणि त्या ठिकाणचे रहिवासी त्या संदर्भात त्या जमिनीवर जो अधिकार दाखवतो तो व्यक्ती या सर्वांची एक बैठक होऊन सविस्तर याचा मार्ग काढला जाईल असा आम्हाला पोलीस प्रशासनानं या सर्व प्रकरणात तोडगा काढला. त्याबद्दल आम्ही वैभव पाटील साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी आम्हाला या सर्व प्रकरणात एक तोडगा काढण्याची आणि मध्यस्थीची भूमिका पाटील साहेबांनी घेतली, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि तहसील प्रशासनाला आणखीही विनंती करतो की या प्रकरणात जर आम्हाला 12 तारखेला जर आमचा प्रश्न मार्गी नाही लागला तर हे आंदोलन शेवटचं आहे असं समजू नये. यानंतरही या केज शहरामध्ये चळवळीचं वातावरण आहे आणि ही केजची भूमी आंबेडकरी चळवळीची भूमी आहे. इथं कोणतंही आंदोलन व्यर्थ जात नाही. भीमसैनिकाचं आंदोलन इथं सक्सेसच होतं, त्यामुळं आमची दखल घ्यावी. येत्या 12 तारखेला बैठकीत काय तोडगा निघतो हे पाहू. त्या आम्हाला दिलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय भारत.
बाबासाहेब आंबेडकरांचा, रमाई नगर संघर्ष समिती जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.